हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळ्याजणी?
स्वस्त रहा, मस्त रहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogsमध्ये खूप खूप स्वागत. आज सकाळी सकाळीच व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. पहा, पाऊस पडून गेल्यामुळे किती सुंदर झाडं दिसत आहेत. धूळ वगैरे सगळी वाहून गेलेली आहे. सुंदर कलर जांभळा तर फारच सुंदर दिसतोय. पक्षी पण खूप ओरडायलेत बॅकग्राऊंडमध्ये. आणि मंदिरातली आरतीसुद्धा चालूच आहे. फार छान प्रसन्न वाटत होतं. तर मला काही मोह आवरला नाही आणि मी असा ही छोटीशी क्लिप बनवली कुंड्यांची. छोटासा वेलही आला आहे एक माझ्याकडं गोकर्णीचा, त्यालासुद्धा खूप छान अशी जांभळी फुलं आलेले आहेत. रोज पाच सहा पाच सहा फुलं निघतात, म्हणजे अगदी आपल्या कृष्णापुरती महादेवापुरती निघतात मंदिरात नेण्यासारखी. ह्या पहा किती सुंदर दिसतोय हा फुलाचा रंग. आता श्रावण महिना तर सुरू झालेलाच आहे आणि आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की श्रावण महिन्यात खूप व्रतवैकल्य असतात. पुढे भाद्रपदात ग-, गौरी गणपती येतात, तर खूप साऱ्या पूजा आपण मांडतो चौरंगावर, पाटावर आणि रांगोळ्या पण काढतो. कारण रांगोळ्याशिवाय तर आपली कुठली पूजा ही अर्धवटच असते आणि रांगोळी काढणं हे आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये खूप शुभ मानलं जातं. पण सणावारात कामाची इतकी घाई गर्दी असते की आपल्याला आवर्जून रांगोळी काढायला वेळ भेटेलच असं नाही. बऱ्याच ताई जॉब वगैरे करतात, तर त्यांनाही असा वेळ इतका भेटत नाही. तर आम्हाला एक रांगोळीच्या पॅचची आयडिया आली आणि आम्ही ती तुम्हाला दाखवत आहोत. पहा, तुम्हाला ती आवडतीये का?
मी इथं आता ड्रॉइंग पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारची ड्रॉइंग काढून घेतलेली आहे. नंतर ह्याच्यावर ओ एच पी शीट घेऊन ती ट्रान्सपरंट असते आणि ती पण ह्याच्यावर लावायची आणि त्याच्याने हे असं ड्रॉइंग बनवून घ्यायचं. अगोदर ही पेपरच्या खाली बनवून घेतलेली आहे आणि त्याच्यावर हा ट्रान्सपरंट पेपर ठेवून ही ड्रॉ काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग फेविकॉलनी रांगोळी सगळीकडे अगोदर फेविकॉल लावायचा आणि त्याच्यावर एक एक कलर टाकत जायचे. अशा प्रकारे ही रांगोळी चिटकवून घ्यायची. हा पॅच बनवण्यासाठी आम्ही थोडेसे डार्क कलरच घेतलेले आहेत, कारण डार्कच कलर छान दिसतात रांगोळीत. पण तुम्ही वाटलं तर तुम्ही लाईट कलरही वापरू शकता आणि अशा प्रकारचे वेगवेगळे प्र प्रकारचे पण पॅच बनवू शकता. तर हा आम्हाला थोडासा चौरंगाच्या भोवती, पाटाच्या भोवती छान दिसतो म्हणून आम्ही असा चूज केलेला आहे. कॉर्नर च्या हिशोबाने हा पॅच बनवला आहे. आता हे फूल कंप्लीट झालं आहे, तर त्याच्यावर एक पेपर टाकून ही प्रेस करून घेतली आहे मी आणि बाकी एक्स्ट्रा जी रांगोळी राहते ती काढून घ्यायची ब्रशच्या साहाय्याने. आणि अशाच प्रकारे दुसऱ्या फुलाला पण बनवायचं आहे.
फेविकॉल असा बॉर्डरपर्यंत लावून घ्यायचा, कारण पाकळीच्या किनारला व्यवस्थित लावला तरच रांगोळी छान चिटकते आणि शेपसुद्धा खूप छान येतो. त्यासाठी ही अशा प्रकारे सगळीकडे रांगोळी टाकून घ्यायची आणि पुन्हा प्रेस पण करून घ्यायची. अशाच तिन्ही फुलांना करून घेतलेलं आहे ह्याच प्रकारे. अशाच पद्धतीनं मी आता पानं पण बनवून घेतलेले आहेत ग्रीन कलरनी आणि परत ह्याच रांगोळीला डबल शेड देऊन घेतलेला आहे, कारण रांगोळी एकदाच व्यवस्थित चिटकत नाही, कुठं पॅच थोडेसे राहतात पण त्यासाठी परत एकदा फेविकॉल लावायचा आणि डबल लेअर करून घ्यायचा आहे. आता इथं शेडिंगसाठी मी दुसऱ्या फुलांवर दुसरी कलरची रांगोळी टाकलेली आहे आणि शेडिंग दिलेलं आहे. तर अशा प्रकारे तिन्ही फुलांना शेडिंग करून घेतलं आणि पानांना पण आम्ही शेडिंग करून घेतलेलं आहे. तर पहा, त्यामुळं खूप उठून दिसते रांगोळी. ह्या रांगोळीला आता तास दोन तास तरी असं सुकू द्यावं लागतंय, कारण रांगोळी पुन्हा पडून जाते. बाकीची राहिलेली एक्स्ट्राची रांगोळी काढून घेतली आहे आणि आता बाजूला ह्या फुलांच्या बॉर्डर वगैरे बनवून आउटलाईन करून घेतली ब्लॅक कलरनी. अशा प्रकारे सर्व फुलांना, पानांना, सगळ्यांना ब्लॅक कलरची आउटलाईन करून घेतली आणि आता इथं आम्ही पॅचची कटिंग करून घेत आहोत. तर व्यवस्थित कटिंग झाली पाहिजे ह्याची. आणि हा पॅच एकदम फरशीवर ठेवला तर एकदम ओरिजिनल रांगोळीसारखाच दिसत होता. किती सुंदर झालेला आहे पहा, ओळखायला पण येत नाही की रांगोळी आहे का पॅच आहे.
रांगोळीचे पॅचवर्क कंप्लीट झाले आणि आमची आता कावड यात्रेला जायची वेळ झाली. आम्ही आता ह्या बायकांसोबत कावड यात्रेला निघालेलो आहोत. श्रावण महिन्यात इथं कावड यात्रा असते.
अबे हे काय तरी
हाँ, लाइन बना के चलना है.
हाँ, वो सही लगेगा. लो मानसी उधर है.
जवळच्याच हातीकुंडमधून आम्ही ही कावडीमध्ये पाणी घेऊन आलेलो आहोत आणि ह्याचाच आता महादेवाला अभिषेक करू. आणि बऱ्याच बायका सामील झालेल्या होत्या. खूप छान वाटलं ह्या कावड यात्रेत आम्हाला. तर तुम्हाला आमची कावड यात्रा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. Bye bye.